संघर्ष पत्रकार संघाच्या वतीने मौजे वेळोली बुद्रुक येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व खाऊचे वाटप करण्यात आले. संघर्ष पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष योगेश हजारे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमाला संघाचे शहापूर तालुका अध्यक्ष विठ्ठल धारवणे, तालुका सचिव अंकुश भोईर, माजी अध्यक्ष रवींद्र सोनावळे, संघाचे पत्रकार संजय फरडे, निलेश विशे, प्रसाद भोईर, पत्रकार दिनेश पाचघरे, जयवंत भडांगे, नामदेव किरपण, रुपेश जाधव, वेळोली बुद्रुक ग्रामपंचायत उपसरपंच विजय भावार्थे, ग्रामपंचायत सदस्य हरिश्चंद्र भगत, ग्रामपंचायत माजी सदस्य वसंत वाघ, ज्येष्ठ ग्रामस्थ पंढरी भेरे, भास्कर भेरे, रमेश हजारे, जगन हजारे, महेश किरपण, अर्जुन जाधव, विक्की जाधव, शालेय शिक्षण कमिटीचे अध्यक्ष कांतीलाल हजारे, वेळोली बुद्रुक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी जिल्हा परिषद शाळेच्या सर्व महिला शिक्षकांनी विशेष मेहनत घेत कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला.
आज या ठिकाणी वेवली ग्रुप ग्रामपंचायतमधल्या वेवली गावातील जिल्हा परिषद शाळेमध्ये संघर्ष पत्रकार संघाच्या वतीनं वह्यांसह शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम आज आम्ही या ठिकाणी घेतला. संघर्ष पत्रकार संघाच्या वतीनं हा कार्यक्रम आयोजित केला होता आणि या कार्यक्रमाला संघाचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. या कार्यक्रमाला गावातील ग्रामस्थ, उपसरपंच, सदस्य या ठिकाणी उपस्थित होते आणि चांगला असा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही केला. गावच्या ज्या शिक्षिका आहेत त्यांनी सुद्धा या ठिकाणी आम्हाला सहकार्य करून हा कार्यक्रम घेण्यासाठी चांगलं सहकार्य केलं. शहापूर तालुक्यात संघर्ष पत्रकार संघ कार्यरत आहे, ठाणे जिल्ह्यात सुद्धा कार्यरत आहे आणि संघर्ष पत्रकार संघाच्या वतीनं पत्रकारांसाठी जर नेहमीच तत्परता असते, समस्या आणि प्रश्न पत्रकारांच्या सोडवण्यासाठी मेहनत घेते संघर्ष पत्रकार संघ. त्याचबरोबर सामाजिक कार्यक्रमात सुद्धा या ठिकाणी सहभाग घेते. त्याचाच एक उपक्रम म्हणून या ठिकाणी हा वह्या वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आला. चालू वर्षी संघर्ष पत्रकार संघाच्या वतीनं शाळेतील विद्यार्थ्यांसाठी वह्या वाटपाचे कार्यक्रम आम्ही हाती घेतले आणि अनेक शाळांमध्ये हे कार्यक्रम आम्ही घेणार आहोत. संघर्ष पत्रकार संघाच्या वतीनं झालेल्या कार्यक्रमाला आणि आलेल्या सर्व मान्यवरांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो.
संघ ठाणे जिल्ह्याच्या माध्यमातून दरवर्षी वेगवेगळे सामाजिक, शैक्षणिक, आरोग्यविषयक उपक्रम राबवले जातात. मागील वर्षी देखील जांभूळपाडा जिल्हा परिषद शाळा, जिल्हा परिषद शाळा कांबारे तसेच विद्यार्थी गुणगौरव सोहळा असे कार्यक्रम पार पडले. आजही जिल्हा परिषद शाळा वेलोली येथे शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम संघर्ष पत्रकार संघाच्या सर्व सदस्यांच्या उपस्थितीत आणि मानव मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला.